चिंचणी वांगी येथील पोलीस स्टेशनमधील हवालदार वनवे यांचा अवैध धंदेवाले यांना वरदहस्त, सर्वसामान्य लोकांना होते दमबाजी. चिंचणी वांगी पोलीस स्टेशनला काही दिवसांपूर्वीच A+ मानांकन मिळाले आहे. त्यामुळे सगळीकडे पोलीस ठाण्याच्या गाजावाजा होत असताना व येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष गोसावी यांची बदली झाली असताना अवैध धंद्यांना ऊत आला असून गुन्हा दाखल करावयास गेलेल्या नागरिकांना दमबाजी करण्याचा प्रकार घडला असल्याचे उघड झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की देवराष्ट्र येथील शिवाजी यशवंत जाधव यांना गावातील शामराव पांडुरंग मिसाळ यांनी मारहाण करून गंभीर जखमी केले आहे. या घटनेची फिर्याद देण्यासाठी जखमीचा मुलगा अभिजित व जखमी चिंचणी पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांनी त्यांना ग्रामीण रुग्णालयात उपचार घेऊन येण्यास सांगितले. उपचार घेऊन जखमी व जखमीचा मुलगा पोलीस ठाण्यात गेले. यावेळी पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून 323 व 504 ही कलमे लावून गुन्हा दाखल केला. यावेळी अभिजित याने घडलेला प्रकार अतिशय गंभीर असून आरोपी विरोधात योग्य कलमे दाखल करावीत अशी विनंती वनवे यांना केली. परंतु वनवे यांनी अभिजित व जखमी यांनाच दमबाजी करून तुमच्या विरोधात शामराव मिसाळ अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करेल अशी धमकी देऊन त्यांना पोलीस ठाण्यातून हुसकावून लावले. तसेच आरोपी सन्मानाला घरी पाठवण्यात आले. त्यानंतर अभिजित यांनी सदर प्रकरणात वरिष्ठ पोलीस अधिकारीकडे दाद मागणार असल्याची कुणकुण वनवे यांना लागली. त्यानंतर FIR मध्ये खाडाखोड करून वनवे यांनी गुन्हा पत्रक मोबाईलवरती पाठवले. तसेच सलग 2-4 दिवस वारंवार फोन केले. वनवे यांचा प्रकार अतिशय गंभीर असून त्यांच्या बीटमध्ये अवैध धंद्यांना ऊत आला आहे. लॉकडाऊनच्या काळातही काही गावांमध्ये दारूचा महापूर आला आहे. या व्यवसायाला वनवे यांचा वरदहस्त असून मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होत असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच मटका व क्लब मोठ्या प्रमाणात सुरू होते व आहेत. सर्वसामान्याचे रक्षण करणे व त्यांना न्याय मिळवून देणे ही पोलिसांची जबाबदारी.
त्यामध्ये डायमंड, गोल्डन, सिल्वर. ते म्हणजे कसं आहे, डायमंड म्हणजे जास्त पॅकेज, विना अटक जामीन. गोल्डन म्हणजे त्यानंतर माझे जनावर सोडली. त्यानंतर पण वनवेदादांना सांगितलं. वनवेदादा आमची इथं पेटलं पंचनामा आमच्यात करायला आले, चहा प्यायला त्या माणसाच्यात गेले आणि मला सांगितलं, तुला धावतो, या करतो, तुला कशात तर अडकवीन, कशाला केस घालायला.
विरोध पार्टीच्या माणसांना सांगते तुम्ही पण केस घाला ह्यांच्या. आता ह्यांनी काय असं दुसऱ्यांचे पैसे घेऊन उद्योग करायचे ठरवलेत का? असं तर करू नाही. आम्ही तर पोलीस स्टेशनला येत नाही. पोलीस स्टेशन असं गोरगरिबाच्या हक्कासाठी आहे हे सांगतात माणसं. आमची एकच विनंती आहे, एवढे दिवस आम्ही गप्प बसलो, अजून यांचं बरेच कारनामे आहेत, आमच्याकडं रेकॉर्डिंग आहे, पुरावा आहे, बरोबर आहेत. पण आता कसं आहे, सगळं डिपार्टमेंटचं गोसाई साहेबांनी इतकं चांगलं काम केलं आहे, तो त्यांच्या माघारी हे लाचखोर माणसांनी असं कामं धंदा केलेले आम्हाला असं उघडकीस आणायचं नाही, म्हणून आम्ही असं काय नाही. पण वेळ आली की वेळोवेळी आम्ही ते पुरावे पण देऊ, रेकॉर्डिंग देऊ, सर्व काही देऊ. फक्त हाय याच्यावर यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्यांची बदली व्हावी. मी कडेगाव तालुक्यातून एक मनसे कार्यकर्ता बोलतो आहे. नाही झालं तर अमरण उपोषणाचा मी इशारा देत आहे. खूप अन्याय झालेला आहे माझ्यावर. नमस्कार.